सोमवारी सकाळी साडेदहा वाजता, साडेदहा ते दहा, दहा वाजता ते साडेदहा वाजता तुम्हाला शिंदे साहेबांनी आदेश दिले की लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले झाले पाहिजे आणि सोमवारी तेवीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असं शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. तर तुमच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते तुम्ही खालती कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून मला माहिती मिळेल की तुम्हाला पैसे आले की नाही. जर मला पण कळले की पैसे आले बा, तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन की बा आले पैसे. आता शेवटच्या अधिवेशनच्या शेवटच्या दिवशी हे सगळं जे प्रकरण घडले आहे त्या घडल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे ते तुम्हाला पाठवण्यासाठी प्रत्येक नियम अधिसूचना दिलेल्या आहेत, त्यानुसार तुम्हाला पैसे पाठवण्यात येईल. तर डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत तुम्हाला पैसे मिळेल. काही गडबड करू नका, अजिबात चुकी करू नका. मोबाईल नंबर चालू ठेवा. मोबाईल नंबर चालू ठेवल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये रक्कम काढणे आणि टाकणे हे दोन्ही गोष्टी चालू ठेवा. बँक खातं तुमचं चालू असणे फारच गरजेचं आहे. त्यानंतरच तुम्हाला कळेल की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही ते तुम्हाला कळेल. तर एस एम एसद्वारे तुम्हाला कळेल. आणि आजकाल खोटे कॉल करून फसवणूक करतात, तर थोडं सावधान व्हा. फोनवर तुम्हाला सावधान करण्यासाठी एक कॉल लागण्या अगोदर एक व